हॅलो, मी सुरेखा. आजच्या नवीन आणि छान अशा गावाकडच्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर इथं बघा, नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात आणि आता वाजले तीन. तर इथे ना मम्मी घाट लवकरच घेत असती कुरडयांचा. तर मम्मी सकाळी ना दोनला उठली, त्यानंतर चूल पे चूल पेटून आदन ठेवलं पातेल्याला बूड लावून आणि त्यानंतर इथं चीक फोडून घेतला, तुम्ही मगाशी बघितलाच. त्यानंतर इथं झाली आहे घाट घ्यायला सुरुवात. तर पायली पायलीचे दोन घाट घ्यायचे होते आणि ती ना कुरडया जर असल्या तर लवकरच उठती, कारण कसं गावाकडच्या लोकांना ती सवयच पडली की कुरडया वगैरे हे उन्हाळी वारवाळाचे पदार्थ करायचे म्हटले तर ते लवकरच उठतात. तर इथं बघा झाली आहे कुरडयांना सुरुवात आणि कुरडयांचा सोऱ्या पातेले सर्व घरचं आहे, त्यामुळे ना म्हणजे कुठून आणायची गरज पडत नाही. आणि हा सोऱ्या खूप भारी आहे बरं का, म्हणजे चौदा पंधरा कुरडया निघतात आणि वरतून आहे ना अजिबात येत नाही. जे काही काही सोऱ्यांचं आहे ना वरतून आपण दाबतो ना तिथून चीक येतो, तर ह्या को सोऱ्याचा चीक अजिबात वरती येत नाही. बघू शकता तुम्ही, जवळजवळ अर्ध्या कुरड्या झाल्या आहे. पहिला घाट होत आला आहे, दोन घाट घ्यायचे होते आणि दोन कस्टमरचे होते, त्यामुळं दोन ठिकाणी टाकायचे. तर हा पहिला घाट आहे. तर इथं चालू आहे कुरड्या आणि कुरडई बघा मम्मी किती छान अशा चाळती त्या, तिला कुरड्या चाळायचं पण छान जमतं, त्यामुळं जोडी कोणाला गरज पडत नाही आणि घाट तिला एकटीलाच घेता येतो. तर इथं आता सर्व कुरड्या चाळून घेते आणि मी इकडं कुरड्या टाकतीये. तर बघू शकता कुरड्या किती छान दिसत आहे आणि कुरड्या टाकल्या आहे आम्ही. आधी मी थोड्याशा पातळ पातळ टाकल्या होत्या, पण नंतर ती बोलली की जागा नाही पुरणार, त्यामुळं मग थोड्याशा दाट टाकल्या. आणि कुरड्या नाही ह्यावेळेस काडावर नाही टाकल्या तिने, काड काय भेटलं नाही, त्यामुळं ज्या कांद्याच्या गोण्या असतात ना आपल्या, त्या गोण्यांवर कुरड्या टाकल्या आहे. तर इथं बघा पहिल्या घाटाच्या कुरड्या झाल्या आहे, जवळजवळ आहे ना एक पायलीच्या आहे ना एक बाज आणि वरतून थोड्याशा बाजावरती बसल्या. आणि हे झाडाचे फुलं बघा सकाळी सकाळी, तर सहा वाजत सहा साडेसहाचा टाईम होता, त्या वेळेपर्यंत एक घाट होऊन गेला होता. इथं कोंबड्या पण बाहेर सोडल्या मम्मीनी, कारण ना त्या खूप चावचाव करत होत्या, कारण त्यांना एवढ्या लवकर सोडायची सवय नाही. पण कसं सकाळी आमचा गोंधळ चालू होता, त्यामुळं मग त्यांना लवकर सोडून दिलं. आणि इथं दुसऱ्या घाटाचं लगेच आदन ठेवलं आहे, जेणेकरून मग लवकर कुरड्या पडतील आणि त्यांचं मग सुरू होईल बाकीचं पुढचं काम. तर इथं बघा दुसऱ्या घाटाचा चीक मी ओतला, तर घाट ती घेतीये. तर इथं गरम पाणी पण करून ठेवलं आहे, चीक ओतला आणि ती घाट घोटायला सुरुवात केली. त्यानंतर गरम पाणी लागलं ना तसं टाकत असते मी, ती आधी गरम पाणी करून ठेवती, त्यानंतर मग लागलं तसं आपल्याला टाकता येतो. भाऊ करतोय गाईंचा शेणकूर, त्यामुळं म्हटलं चला चीक ओतू लागते मी. तर इथं मी चीक घेते ओतून.
तर कुरडया करायचं जर म्हटलं ना तर खरी कसरत घाटाचीच असते. जर घाट चुकला तर कुरडया पूर्ण चुकून जाता, त्यामुळं घाट हा व्यवस्थित आला पाहिजे. तर इथं बघा ती मस्त घाट असा घोटून घेते आणि तिला सवय लागली बरं का पहिल्यापासून. म्हणजे आमची आजी होती तेव्हा आजी जोडी असायची घाट घ्यायला, नाही तर मग आहे ना ती घाट घेतीच एकटी. तिला सवय लागली, दीड पायल्याचा दीड पायलीपर्यंत ती घाट घेऊ शकते एकटी. तर हा पायली पायलीचाच घाट होता हा, तर तिच्या पुढं काहीच नव्हता. आणि कालच्या व्हिडिओत जे बघितलं की चूल केली आहे ती ती चूल बघा चुलंगण ते असं पेटवलं, त्याच्यावरती पातेलं व्यवस्थित बसलं. तिच्याकडं पितळाचं पण पातेलं आहे, पण ते उचलायला कसं खूप जड येत जड राहतं, त्यामुळं मग ॲल्युमिनियमच्या पातेल्यात घाट घेतला. पितळाच्या पातेल्याला कसं बूड लावायच्या वेळेस ते खूप जड राहतं, मग खूप म्हणजे हे होऊन जातं, त्रास होतो. त्यामुळं मग ॲल्युमिनियमचं हलकं राहतं, मग त्या ॲल्युमिनियमच्याच पातेल्याचं बूड घेतलं आणि व्यवस्थित आता घाट घोटून घेते. घाट घोटताना खरी कसरत असती, तो जर चुकला तर कुरडई चुकती. तिने मला थोडंसं घाट हलवायला लावला होता, पण मला काय ते म्हणजे तो घोट आहे ना तो जागचाच हलला नाही. म्हणजे कसं आपल्याला जर सवय असली ना तरच ते काम आपल्याला जमतं, नाही तर आपल्याला जमत नाही. तर ते मला अजिबात काही जमलं नाही. आणि कुरड्यांचा घाट बघा, कुरड्यांचा चीक एकदम असा तयार झाला आहे. जवळजवळ कुरड्यांचा चीक शिजलाच आहे. आता काय एक दोन मिनटं चुलीवर ठेवायचा आणि त्या वाफ दाबून त्यानंतर मग कुरडई टाकायला सुरुवात करायची. तर इथं बघा कुरड्या टाकायला सुरुवात केली. तर ह्या दोन घाटाच्या आहे, त्यामुळं थोडासा गॅप ठेवला. तर भाऊ शेणकूर करत होता, त्यामुळं म्हटलं चला मी थोडंसं दाबती, कारण त्याचं पण होऊन जाईल का. तर इथं मी दाबती आणि दोन घाटाच्या चीक असल्यामुळे ना थोडं काळ्या आणि पांढऱ्या आल्या. एक रेशनच्या गव्हाच्या आहे आणि एक घरच्या गव्हाच्या आहे. घरच्या गव्हाच्या आहे ना थोड्याशा पांढऱ्या आल्या आणि रेशनच्या गव्हाच्या थोडासा काळपट कलर आला. तर ते गव्हावर डिपेंड असतं. तर इथं बघा मम्मी छान अशा कुरड्या चाळती आहे आणि ह्या कुरड्या चाळलेल्या आहे ना, काहींच्या कुरड्या कशा थोड्याशा कमी वेळेच्या असतात, म्हणजे तीन वेळेच्या असतात.
दोन मिनिटं थांब ना रुही, मी काहीतरी करते ना.
तर मम्मीच्या आहे ना चार साडेचार अशा वेळेच्या कुरड्या असतात, जेणेकरून आहे ना वर्षभर आपण एकदा दोनदा वाळवतो तर त्या तुटत नाही.
हा.
त्यामुळे ना कुरड्या थोड्याशा कमी दिसतात दिसतानी, पण मग आहे ना त्या जास्त जाड जाड केलेल्या असतात त्यामुळं. तर इथं बघा सर्व कुरड्या करून झाल्या आणि हा सोऱ्या पातीलं कुरड्या झाल्यानंतर आहे ना खूप भांडे निघतात बरं का. तर इथं बघा आमची पिल्लू पण उठून बाहेर आली होती आणि आमचे पिल्लू आहे ना उन्हातच खेळली आज जास्त. तर कुरड्या एकदम छान झाल्या आणि आज आहे ना चीक पण खायला भेटला. म्हणजे खूप दिवसातून म्हणण्यापेक्षा मी लग्न झाल्यापासून पहिल्यांदा चीक खाल्ला. तर चीक आहे ना कधी मधी खाल्लेला छान लागतो, तर आम्ही चीक खाल्ला. इथं मस्त कुरड्या बघा छान अशा वाळत टाकल्या आहे. सकाळी मस्त असं ऊन पडलं होतं आणि ही वेळ आहे ना आठच्या आधीचीच आहे बरं का. आठच्या आधी ना पूर्ण कुरड्या होऊन गेल्या. त्यानंतर इकडं पप्पा आहे ना कोंबड्यांना कांदा कापून टाकताय. कोंबड्यांना कसं गहू गहू नाही चालत, सॉरी, बाजरी किंवा मग तांदूळ वगैरे टाकतात. आणि कांदा आहे ना हे छोटे छोटे पिल्लं आहे त्यांना कांदा म्हणजे लागतोच बुवा. सकाळी ना ती सवय पडली की पप्पांनी कांदा कापून टाकला की ती जवळ येताच कांदा खायला.
तर इथं बघा पप्पा कांदा कापून टाकताय. रुही खाती इकडं भेळ. रुहीला भूक लागली होती सकाळी सकाळी, तिचं चाललं मला काहीतरी खायला दे. तर सकाळी म्हटलं आता काही बनवलेलं पण नव्हतं एवढ्या सकाळी, तिला दूध वगैरे दिलं, त्यानंतर तिला ते खायला दिलं. तर ही बघा त्यानंतर काही शूट घेतलं नाही, आमचं सर्व आवरलं. आणि ही आहे जवळजवळ अडीच तीनची वेळ. तर ऊन बघा किती पडलं आहे. मम्मीनी सर्व भांडे घासले आणि कुरडया वाळत आल्या. तर एवढे सगळे भांडे निघता कुरडयांचं म्हटल्यावरती, हे सगळे कुरडयांचेच भांडे, बाकीचे आमचे घरातले भांडे तर घासून घरात गेले. कुरडया मस्त अशा वाळत आल्या आहेत, बघू शकता तुम्ही. तर ताईंनो मला ओरडी कुरडी खायची होती म्हणून मी उन्हात बाहेर आली होती, पण झालं असं की कुरड्या पूर्ण वाळून गेल्या. म्हणजे थोडीशी आंबट ओली कुरडई म्हणतो ना आपण, तशी कुरडई खायची होती मला, तर ती काय मला खायला भेटली नाही. त्यानंतर इकडे मी मशीनवर बसले, कारण मला शिवायची होती खोळ. तर मग म्हटलं चला खोळ शिवू गादीला, खोळ बऱ्याच दिवशीची नव्हती. इकडं रुईला दिली आहे खारीक खायला, खजूर खाण्यासाठी. तर रुई बसली खजूर खायला. खूप दिवसातून तिला म्हणजे चॉकलेट भेटलं बरं का, नाहीतर तिला मामाच्या घरी गेल्यावर चॉकलेट माहितीच नव्हतं. पण मीच गेले होते गावात, तर तिला आहे ना सकाळी आजारी झाली ती, कारण तिला झाल्या उलट्या, सकाळी उन्हात वगैरे फिरली त्यामुळं. तर मी गोळ्या आणण्यासाठी गावात गेले होते तिला, तेव्हा मी चॉकलेट घेऊन आले. म्हटलं चला. तर सर्व काही म्हणजे ती खात होती ना ते उलट्या होऊन जात होत्या, कारण लागलं ऊन सकाळी, सकाळचं जे कवळं ऊन होतं, पण ते गावाकडं कसं जास्त लागतं. तर ती सकाळी आम्ही कुरड्या केल्या तेव्हा ती उन्हातच होती ना, त्यामुळं तिला ते ऊन लागलं. तर मी गावात गेली होती गोळ्या आणण्यासाठी, तेव्हा चॉकलेट आणलं, ती चॉकलेट खातीये. आणि इकडं मी बसले मशीनवरती खोळ शिवण्यासाठी. तर खोळ शिवायची ना मला काही एवढं असं जमत नाही बरं का, म्हणजे मी एवढं काही शिवलेली नाही कधी, फर्स्ट टाईम मी खोळ शिवते. बाकी टिपा वगैरे मारणं हे केलं होतं मी, पण खोळ शिवायचं हे मला मी पहिल्यांदा करते. तर बघू जमती का नाही जमती, जशी येईल तशी म्हटलं शिवू, कारण कसं एकदा आपण शिवली नाही तर प्रॅक्टिस होणार नाही, जेव्हा माणूस चुकतो तेव्हा शिकतो. तर ताईंनो खोळीचं असं झालं की ना जी साडी आपण कापण्यात आहे ना ती माझ्याकडून थोडीशी तिरपी झाली, त्यामुळं खोळीचं आहे ना थोडंसं तिरपं झालं. बाकी शिवली व्यवस्थित मी, गादीला फिटिंग वगैरे व्यवस्थित बसली, फक्त थोडीशी तिरपी झाली. पण म्हटलं जाऊ द्या, माणूस चुकीतूनच शिकत असतो. त्यानंतर ही वेळ आहे संध्याकाळची, तर मसाले भातच करायचा होता. तर म्हटलं चला चुलीवरती मसाले भात करू. खूप दिवसाचा असं चुलीवरचा मसाले भात खाल्लेला नव्हता आणि तोही कुकरमध्ये नव्हता करायचा, कढईतच करायचा होता. कारण आईचं चाललं की कुकरमध्ये खाऊन खाऊन आता कंटाळा आला, तर आज कढईतला मसाले भात कर. तर इथं मी घेते चूल पेटून, आणि चुलीची ना एवढी सवय राहिली नाही बरं का ताईंनो, तरी पण कधी मधी करायला ना छान वाटतं. कारण इकडं नाशिकला कसं, इकडं तर चुलीचा काही विषयच नाही. आणि माहेरी गेल्यावर पण मला एवढं म्हणजे स्वयंपाक करण्याचा कधी प्रश्न पडत नव्हता. तर म्हटलं चला आज करू चुलीवरती खिचडी भात.
तर इथं मी घेते आता चूल पेटून आणि रुही मजा पाहत होती की कशी चूल पेटवता काय ते. तर रुहीला पण खूप आवडत होतं बरं का. रुहीने लावली हातावरती मेहंदी. त्यानंतर मी इकडे मसाले भात टाकते. तर मसाले भात टाकण्यासाठी ना सर्व मसाले वगैरे घेतले मी एका ठिकाणी, कारण कसं बाहेर जाय घरात हे हे करायला आहे ना मग खूप वेळ जातो. त्यामुळं मग सगळं आधी आणलं आणि त्यानंतर मग चुलीवरती कढई ठेवली, सर्व मसाले वगैरे टाकून घेतले, पाणी तांदूळ सगळं आणलं होतं. तर चला ताईंनो, आता मसाले भात होईपर्यंत मी तुम एका ताईंच्या ना कमेंटचा रिप्लाय देते. आणि त्यांना सारखी सारखी ही कमेंट म्हणजे त्या करतात बरं का, माहिती नाही त्या म्हणजे काय उद्देशाने करतात, म्हणजे चुकीच्या उद्देशाने की खरंच त्यांना चांगलं वाटतं या उद्देशाने. पण त्यांचं म्हणणं असं आहे की महिन्यातून एकदा तुला माहेरी जायला भेटतं, कसं काय भेटतं तुला माहेरी जायला, आम्हाला तर नाही भेटत. तर माहेरी जायला महिन्यातून एकदा भेटतं म्हणजे ताई माझं कसं होतं माहिती आहे का, काही जर काम निघलं ना अहोन मी सोबत जाते, तर आम्ही जातो शनिवारी संध्याकाळी, कारण अहोंना फक्त रविवारची सुट्टी असते. मग शनिवारी संध्याकाळी आम्हाला जाता जाता नऊ वाजतात आणि रविवारचा दिवस आमच्याकडं असतो मग की जे काही काम असेल ना आमचं ते करण्यासाठी. आणि शक्यतो रविवारी संध्याकाळी आम्ही लगेच निघतो, किंवा मग झालं तर सोमवारी आम्हाला पहाटे पाडे पाच साडेपाचलाच निघावं लागतं, तरच मग म्हणजे अहो सकाळी नऊला ड्युटीवर पोहोचू शकता. तर असं म्हणजे आम्ही कामानिमित्त जात असतो. अशी मी एकटी आणि आठ दिवस मुक्कामासाठी ना पहिल्यांदाच गेले, म्हणजे खूप दिवसातून, खूप दिवसातून म्हणण्यापेक्षा मी रुईच्या वेळेस डिलिव्हरी झाले होते, त्यानंतर मी आठ दिवस अशी कधीही राहिले नाही, मोजून दोन तीन दिवस, तीन दिवसाच्या पुढे मी आजपर्यंत रुईच्या डिलिव्हरीनंतर राहिले नाही. म्हणजे झाले आज रुई पाच वर्ष, चार वर्षाची पूर्ण झाली, रुईला पाच वर्ष रा लागले. तर आजपर्यंत मी कधी एवढे दिवस राहिले नव्हते. नेहमी जायचं तर अहो सोबत असतात, सोबत जायचं सोबत यायचं, आणि तोही एकच दिवसाचा प्रवास असतो. पण होतं काय माहिती का, एकच दिवस राहते मी, तर कधी कधी ना व्हिडिओ खूप मोठा होतो दिवसभरचं जर शूट घेतलं तर, त्यामुळे ते दोन व्हिडिओ येतात, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की दोन दोन दिवस गेली, पण तसं काही नसतं. कधी कधी व्हिडिओ मोठा होतो आणि अहो असले का मग शूट करायला ते असतात, त्यामुळं मग व्हिडिओ मोठा होऊन जातो, मग ते दोन दिवसाच्या दोन पार्टमध्ये येतात, म्हणून तुम्हाला असं वाटतं. पण मला काही जास्त जायला भेटत नाही, मी खूप दिवसातून अशी मुक्कामाला गेले तेवढा दिवस, नाही तर कधीच राहायला भेटत नाही. तेही उगाच आई होता यांना डबा करून देण्यासाठी म्हणून मी गेले, जर आई नसत्या तर मग माझं जाणंही झालं नसतं. तर ताई तुम्हाला जो प्रश्न पडला होता त्याचं उत्तर मी तुम्हाला भेटलंच, कारण काही काही कमेंट्स अशा असतात की त्याचं कमेंट बॉक्समध्ये उत्तर देणं शक्य नसतं, कारण त्याचं उत्तरच एवढं मोठं असतं, त्यामुळं ते कमेंट बॉक्समध्ये नाही देता येत, तर व्हिडिओच्या माध्यमातूनच द्यायचं असतं. तर दोन तीन दिवसापासून मला ते रिप उत्तर द्यायचं द्यायचं होतं, पण झालं असं की नव्हतंच शक्य होत. तर म्हटलं चला आजच्या व्हिडिओमध्ये लक्षात आलं आता तर देऊन देऊ, कारण आहे ना बऱ्याचदा असं होतं की काय कमेंट्स असतात ना ते लक्षातच येत नाही व्हिडिओ एडिटिंगच्या वेळेस, जेव्हा परत नंतर बघितल्या ना तेव्हा लक्षात येतं, म्हणून ते उत्तर देणं आहे ना उशिरा उशिरा होऊन जातं.
तर इथं बघा ताई, तुमच्याबरोबर बोलता बोलताय ना माझं भाताला पूर्ण फोडणी देऊन झाली आहे. आणि भात करण्यासाठी ना चुलीवरचा मम्मीकडे जे मसाले होते ना ते मी टाकले आणि भरपूर सारे मसाले टाकले. म्हटलं चला चुलीवरचा आणि वेगवेगळ्या मसाल्यांचा असा भात करून बघू, कारण मी जास्त काही मसाले टाकत नाही, मला खूप असं मसालेदार भात नाही आवडत. मग म्हटलं चला आज करून बघू. तरी तर मस्त मी मसालेदार भात बनवते. आणि पप्पांसाठी ना सेपरेट बनवायचा होता, कारण पप्पांना ना तिखट अजिबात चालत नाही, त्यांना फक्त मिठाचं बनवायचं असतं. तर त्यांचं चाललं होतं मला दुसरं काहीतरी बनवं, भात नको, कारण त्यांना भात खाऊन पण कंटाळा आला आहे. तर मी त्यांना तेच विचारत होते की तुम्हाला काय बनवायचं, ते ते म्हणे तुमचं बनवून घ्या आधी, मग बघू काय बनवायचं. तर ताईंनो, मी ना माझं जसं गावाकडचं रुटीन असतं ना तसं तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते आणि जसं आहे ना तसंच शेअर करण्याचा प्रयत्न करते. काही म्हणजे दिखावा वगैरे याच्यात काही नाही आहे. म्हणजे मागे एक एक जणांनी कमेंट केली होती, मे बी जेंट्स असणार आहे, की काही पण दिखावा करतात, पण दिखावा वगैरे असा माझ्या व्हिडिओत तर मला नाही वाटत काही असतो. आहे तसंच दाखवते मी आणि आहे तसं दाखवायला मला आवडतं पण, कारण मी दिखावा करून करून किती दिवस करणार आहे, त्यामुळे दिखावा करून काही उपयोग नाही आहे. त्यामुळे मी दिखावा वगैरे काही करत नाही. तुम्हाला जर तसं वाटलं तर तुम्ही सांगू शकता, पण तसं काहीच नाही आहे असं मला तरी वाटतं. तर इथं बघा मी भाताला मस्त अशी फोडणी दिली, तांदूळ वगैरे टाकून दिले आणि जाळ मस्त लावला, जेणेकरून भात लवकर शिजावा, कारण भूक पण खूप लागली होती. सकाळी पण सुकीच भाजी खाल्लेली होती, तर म्हटलं थोडंसं लवकर जेवून घेऊ. तर इथं मस्त अशी उकळी आली आदनाला आणि भात बघा मस्त शिजत आला. तर असं भात खायला ना कधी मधी छान वाटतं बरं का चुलीवरचा. आपण नेहमी कुकरमधलाच करतो आणि गॅसवरती करतो, तर चुलीवरचं कधी मध्ये असलं ना तर छान वाटतं. तर इथं भात मस्त असा शिजला आहे आणि आता बसायचं आहे आम्हाला जेवायला. तर चला ताईंनो, आम्ही इथं आता बसतोय जेवायला. चुलीमधले लाकडं हिजवायचे, तर मम्मीचं चाललं होतं लाकडं हिजवून टाका आता, कारण भात खाली डागल. तर इथं आहे ना मी लाकडं हिजवले. मम्मीने घरात आहे ना कुरडई तळली मस्त अशी, म्हटलं चला काहीतरी तळलेलं, तर रुहीला खायची होती. तर मग आम्ही बसलोय जेवायला. तर चला ताईंनो, या तुम्ही पण माझ्यासोबत गरम गरम मसाले भात खायला, तोही चुलीवरचा. तर चला या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसं वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.